बस चला तर मग.
देखिए, ये बाद के बिल की पेमेंट आ गई है, मगर उससे पहले के बिल की पेमेंट।
तिथं.
चंद्र पूर्ण दिसायला ना नीट.
हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत सकाळच्या 8:30 आणि इथे माझे कपडे वगैरे धुवून झालेले होते. तर कपडे आता सुकत घालते आणि त्यानंतर मग नाश्त्याची वगैरे तयारी करायला लागते. बाकी माझी सगळी क्लिनिंगची वगैरे सगळी कामं झालेली आहेत. फक्त आता नाश्ता बनवायचा आहे आणि नाश्ता करून झाल्याच्यानंतर थोडंसं बाहेर जायचं होतं आम्हाला. त्यामुळं आता पटापट हे कपडे सुकायला टाकते आणि त्यानंतर नाश्त्याची बनवण्याची सुरुवात करते. आणि नाश्त्याला ना मी पोहे बनवणार होते, पण वैभव बोलला की मला चहा आणि चपाती खायची आहे. आणि तसं तर चहा आणि चपाती मला पण आवडते. आणि सकाळी ना साहेबांसाठी भाकरी बनवल्या होत्या, सुकटची भाजी आणि भाकरी. त्यामुळं ना मी चपात्या वगैरे बनवायला म्हणजे हे केलं नव्हतं, पण डाळ भात वगैरे दुपारच्या टायमाला बनवावं म्हणलं आणि सकाळी आता पोहे बनवावं म्हणलं, पोह्याचा नाश्ता करावा आणि दुपारच्या टायमाला डाळ भात बनवून म्हणजे लंचच्या टायमाला डाळ भात बनवावं म्हणलं. पण ना वैभवला चपाती खायचं होतं, तुपाची चपाती, आणि त्याला भरपूर आवडते तुपाची चपाती. रोज जरी दिली ना तरी त्याला आवडते. त्यामुळं मग चपात्या बनवल्या आणि नाश्ता वगैरे करून झाल्याच्यानंतर आता आम्ही निघालो आहोत. अनुष्काचं एक महत्त्वाचं काम आहे तिच्या शिक्षणासंदर्भात, तर त्यासाठी ना आम्ही मायलेकी निघालो होतो बाहेर. तर वैभव गेला होता क्रिकेट खेळायला आणि आम्ही दोघीजणीच निघालो आहोत. आणि जे महत्त्वाचं काम होतं ते केलं आणि त्यानंतर आम्ही दोघी चालत येत होतो, कारण की घरात बसून बसून कंटाळा आला होता तिला पण आणि मला पण. त्यामुळं ना ठरवलं की रिक्षाने घरी जाण्यापेक्षा चालत जावं, तेवढंच आपलं एक्सरसाइज पण होईल. आणि आता इथे आम्ही आलो आहोत नदीवर, तर खूप छान वाटत होतं. म्हणजे उन्हाच्या कडाक्यामध्ये ना असं एकदम छान असं पाणी दिसलं ना तर खूप छान वाटतं आणि असं वाटतं की लगेच पाण्यामध्ये जाऊन स्विमिंग करावी. पण ॲक्च्युली मला स्विमिंग येत नाही. अनुष्काला, वैभवला आणि त्यांच्या म्हणजे साहेबांना तिघांना पण येते, पण मला स्विमिंग मात्र येत नाही थोडीसुद्धा.
पण असं वाटत होतं की पाणी बघून पटकन उडी मारावी. चलो, फॉलो फॉलो मी. आणि बऱ्याच दिवसाच्या नंतरनं भरपूर चालले, त्यामुळं ना थकली होती. आणि मग दुपारी तिकडून आल्या आल्या मी झोपी गेली आणि तास दोन तास मस्तपैकी झोप काढली. आणि त्यानंतर मग चहा वगैरे घेतला, फ्रेश झाली, चहा वगैरे घेतला आणि लगेच आता हे भांडे घासायला ठेवले, कारण की सकाळी आम्ही म्हणजे लवकरच गेलो होतो आणि जे काही जेवणाची म्हणा दुपारच्या किंवा चहाची वगैरे सगळी भांडी ना तशीच होती. तर सकाळच्या म्हणजे घाईच्या ह्याच्यामध्ये आम्ही तसंच गेलो होतो, त्यामुळं कामं सगळी बाकी होती, भांडे वगैरे घासायचं बाकी होतं. तर संध्याकाळच्या टायमाला ना स्वयंपाकाच्या अगोदर मी हे सगळं क्लीन केलं, किचन जे आहे ते पूर्ण क्लीन केलं आणि त्यानंतर आता स्वयंपाकाला स्टार्ट करावी लागेल मला. तरी ते ना खाली फ्लोअरवरती पण पाणी पूर्ण सांडलं होतं, कारण की ना दिवसभर लाईट नव्हती आमच्या इथे आणि लाईट नसल्यामुळं ना ते फ्रीजमधलं पूर्ण पाणी जे आहे ते खाली आलं होतं, फ्रीजच्या खाली जमा झालं होतं. तर पूर्ण ना लादीच पुसून घेतली मी किचनची. आणि त्यानंतर आता इथे नाश्त्याला बनवते. तर थोडीशी ना पालकची भाजी होती. तर असं म्हणजे नेहमी ना भाजी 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 खाऊन ना कंटाळा आला होता. पालकीची भाजी ते गरगटा वगैरे बघ खाऊन ना कंटाळा आला होता. त्यामुळं ना साहेबांनी सांगितले की पालकाची भजी बनव. तर भजी बनवलं तर म्हणजे मुलं पण आवडीने खातात आणि म्हणजे टेस्टी पण लागतात पालकची भजी. त्यामुळं मग मी ठरवलं पालकची भजी बनवायला. तर इथे ना मी आता पीठ वगैरे तयार केलं आहे भजीचं. तर हे रेसिपी वगैरे काही मी सांगणार नाही, कारण त्यामुळं ना व्हिडिओ बराच मोठा होईल. तर आता इथे ना साहेब पण आले होते कामावरून आणि साहेब जसं कामावरून आले आणि ते फ्रेश व्हायला गेले तसं मी पटापट इथे भजी बनवायला सुरुवात केली. धुवायचं. आणि संध्याकाळच्या टायमाला ना म्हणजे समोरच्या मैदानामध्ये भरपूर मुलं वगैरे खेळत असतात, लहान लहान मुलं, कारण की ऊन कमी झालेलं असतं, त्यामुळं ना मुलं खेळायला निघालेले असतात आणि त्यामुळं ना भरपूर गोंधळ असतो आमच्या इकडे संध्याकाळच्या टायमाला. आणि तोच गोंधळ थोडाफार तुम्हाला ऐकायला आला असेल व्हिडिओमध्ये.
आणि त्यानंतर ना आम्ही बसून नाश्ता वगैरे केला. संध्याकाळचा छोटा मोठा काहीतरी असं स्नॅक्स वगैरे बनवलं ना तर म्हणजे जेवणापर्यंत थोडंसं बरं वाटतं. त्यामुळं ना संध्याकाळच्या टायमाला मी नेहमी काही ना काहीतरी असं बनवत असते. कमीत कमी ना काहीतरी पापड वगैरे तरी भाजते, म्हणजे चहा वगैरे पिताना. तर रोजचंच आमचं ठरलेलं असतं ते. तर आता इथे ना नाश्ता वगैरे झाला आणि त्यानंतर ना म्हणजे मी इथे मसाला भात बनवत आहे, कारण की ना दुपारच्या बनवलेल्या ना चपात्या पण होत्या, एक दोन चपात्या राहिल्या होत्या आणि भाजी पण राहिली होती. त्यामुळं ना आता इथे फक्त थोडासा मसाला भात बनवते. आणि साहेबांनी मच्छी पण आणली होती, तर ती मच्छी फ्राय करायची आहे आणि हाच असणार आहे आमचा डिनर.
हमारी शादी नहीं करानी तो कोई बात नहीं, लेकिन हम ये शादी करके ही रहेंगे। हाँ, और वो भी जल्द से जल्द। नहीं नहीं नहीं, मैं तुम दोनों को एक गलती नहीं करने दूंगा। राज, तू कुछ भी बोल, लेकिन मैं तुझे
तर आता ना मसाले भातला फोडणी दिली आणि मसाला भात शिजत होता एका साईडला. आणि त्यानंतर ना मी पूर्ण किचनवरचा सगळा पसारा जेवढा होता तेवढा आवरला. आणि माझं असंच असतं, म्हणजे एखादं काम झालं ना पटकन जे काही भांडे वगैरे लागलेले आहेत त्यासाठी तर ते सगळे पटापट घासून धुवून मांडीला लावून घेते. कारण की किचन ना ऑलरेडी छोटं आहे आणि त्यावरती जर सगळा पसारा जर साठला तर मग भरपूर म्हणजे कामाला अडचण येते. त्यामुळं जसं जसं एक एक काम होईल ना तसं तसं मी पटापट काही प्लेटा, ताटं, ग्लास वगैरे काही लागतात ना ते पटापट पटापट धुवून ठेवते. आणि त्यानंतर ना पूर्ण किचन काउंटर पुसून घेतलं स्वच्छ. आणि त्यानंतर आता इथे ना मच्छी फ्राय करणार आहे. तर ना मच्छी फ्राय करण्यासाठी मी इथे थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलं आहे 2-3 चमचे. त्यानंतर 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा मटन मसाला आणि चवीपुरतं मीठ आणि 1.5 चमचा काळं तिखट घेतलं आहे. तर ना हे जे म्हणजे मसाले जे घ्यायचेत ना ते आपल्या म्हणजे आपल्याकडे किती मच्छी आहे, किती प्रमाणात आहे त्याच्यावरूनच हे ठरवता येतं. मी असं अंदाजेच घेते. तर ना आता हे सगळं जे आहे ते मिक्स करायचं. एकदम साधी सिम्पल अशी रेसिपी आहे, पण टेस्ट लागते भरपूर, मच्छी एकदम टेस्ट लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसं टेस्ट झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आणि आता ही मच्छी जी आहे ना ते एक एक असं याच्यामध्ये ना कोट करून तेलामध्ये फ्राय करून घ्यायची.
आणि आता वाजले असतील रात्रीच्या 8:30 आणि थोडंसं ना आज उशिराच मी स्वयंपाक केला, कारण की असं काहीतरी खिचडी भात वगैरे काही बनवायचं असेल ना तर थोडंसं उशिराच मी बनवते, कारण की ना बरोबर जेवणाच्या टायमाला ना भात गरम गरम असला तर टेस्ट येते खायला, नाहीतर ना भरपूर वेळ झाला बनवून ठेवून तर भात थंड होतो आणि त्यामुळं ना म्हणजे खायला चांगला लागत नाही. तर नेमकं जेवणाच्या पुढं पुढंच मी पटकन हे बनवून घेतला मसाले भात. आणि त्यानंतर आता इथे मच्छी फ्राय झाली की मग आता आमचं जेवण सुरुवात होईल, कारण की ना 9-9:30पर्यंत तर आमचं ना जेवण वगैरे सगळं झालं पाहिजे. सकाळी लवकर उठायचं असतं, त्यामुळं ना 9-9:30 वाजेपर्यंत सगळं जेवण वगैरे उरकतो आणि लवकरच झोपतो, कारण की लवकर उठायचं असतं. तर आता इथे सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे, भात पण तयार झाला, मच्छी फ्राय पण झाली सगळी. तर आता मी इथे ना एक ताट वाढवून दाखवते तुम्हाला आणि बाकीचं ना आम्ही हॉलमध्ये बसून सगळेजण एकत्र जेवतो, पण एक ताट तुम्हाला दाखवते तयार करून.
मतलब ईमानदार पुलिस ऑफिसर, उसमें आप इंस्पेक्टर विजय ईमानदार पुलिस ऑफिसर थे।
आणि जेवण वगैरे झालं ना त्यानंतर लगेच मी किचन क्लीन करून घेत असते रोजचंच, कारण की ना पहाटे लवकर उठून मला डबा बनवायचा असतो, त्यामुळं रात्रीचं किचन क्लिनिंग ही म्हणजे ठराविक असतं आमचं आणि महत्त्वाचं असतं हे काम. आणि इथे ना मी किचनचं डस्टर जे आहे ते धुवून बाल्कनीमध्ये सुकवायला गेले, तर माझ्या पाठीपाठी वैभव पण आला, अनुष्का पण आली आणि आम्ही मग सगळेजणं थंडगार हवेला असं बोलवत उभं होतो बाल्कनीमध्ये. आणि समोर ना पूर्ण चंद्र दिसत होता, कारण की पौर्णिमा होती.
तरी आता थोडंसं आडबाजूला गेलंय, पूर्ण दिसत नाही. मग अशी पूर्ण दिसत होतं. तर फ्रेंड्स, आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.
कॅमेरामध्ये एवढं येई नाही ना.
येत नाही.
आता दाखव, आता दाखव, आता दाखव, आता दाखव.
चला.
आता मला गार्डन मध्ये जाऊ लागले.
नाही दिसत दादा.
एक्सरसाइज करू लागले.
अरे बघ, जाऊ वाटायला माहिती का तिथं आता.
नाही दिसत.
तिथं.
हा, चंद्र पूर्ण दिसायला ना नीट.
मम्मी.
नाही पडत ग बाई.
इथं पण पकड ना मग असं. येतो तिकडे चालले अजून एक तर तो.